नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण थोर समाजसेवक नथुबा भेगडे पाटील या शाळेमध्ये आहोत. या ठिकाणी नुकताच एक उपक्रम, अतिशय चांगला असणारा उपक्रम साजरा झालेला आहे. नक्की कोणता उपक्रम होता त्याच्याबाबतची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत आणि आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे आपण थोडक्यात प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी पास्को इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटर यांच्यामार्फत शालेय साहित्याचं वाटप झालेलं आहे. आपल्यासोबत समोर विद्यार्थी आहेत, त्यांना प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया की त्यांची प्रतिक्रिया नक्की काय आहे. अ, बाळा अ, नमस्कार, तुझं नाव सांग.
माझं नाव स्नेहा सतीश झिंझटे. आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इ- पॉस्को इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटर या श या या संस्थेमार्फत आम्हाला शाळे साहि साहित्य वाटप भेटलं होतं. त्यामुळे आम्हाला आम्ही आम ह्या साहित्याचा साहित्याचा लाभ घेऊन आम्ही पुढं खूप छान अभ्यास करून त्या संस्थेचं नाव आणि आमच्या शिक्षकांचं नाव मोठं करू असं मी सांगते. धन्यवाद.
बरं, तू कितवीला आहे शाळेमध्ये?
आठवीला.
बरं, तुमची शाळा कशी, काय काय शिक्षण देते, काही उपक्रम असतात का वर्षभरात, असं काय सांगशील?
आमच्या हां आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे खेळ घेतात. परत सायन्समध्ये आम्हाला वेगवेगळ्या सा सायन्समध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला सांगतात. आम म्हणून आम्हा आम्हाला आमच्या शाळेकडनं खूप चांगल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेऊन आणि पुढच्या जीवनामध्ये आम्हाला जे काही म्हणजे असं वेगवेगळ्या.
तुझे आवडते शिक्षक सांग बरं मला, कोणते आहेत?
तनुजा मांढरे मॅडम.
कोणता विषय शिकवतात?
ते आम्हाला सगळे ऑल विषय शिकवतात.
ओके, आणि मुख्याध्यापक?
अ, सौ दांगट मॅडम.
त्यांचं शिक्षण कसं आहे, शिकवतात कसं ते?
ते पण खूप छान शिकवतात.
शिस्त कशी आहे त्यांची?
मस्त, छान. काही चुकत असलं तर ते समोर.
बरं, हे जे तुम्हाला आता वह्या पुस्तक वाटप झाले याच्यामुळे तुम्हाला नक्की काय फायदा होईल?
हे वह्या पुस्तकं वाटप झाले त्यामुळे आम्ही आता खूप असं वाटते की आता आम्ही कधी हे पुस्तकांचा वापर करून आणि कधीही असं वाटते की पुस्तकं आमच्या हातात आली आहेत. आता आम्ही खूप मस्त अभ्यास करून ह्या संस्थेचं नाव मोठं करून आमच्या शाळेचं पण नाव मोठं करतो.
Okay, thank you.
पाहुण्यांचे करू स्वागता, चला पाहुण्यांचे करू स्वागता. तुम्हा पाहता वाटली धन्यता, तुम्हा पाहता वाटली धन्यता. चला पाहुण्यांचे करू स्वागता, चला पाहुण्यांचे करू स्वागता. जणू आज या शारदा मंदिरी, अहो भाग्य की पातले श्रीहरी. जणू आज या शारदा मंदिरी, अहो भाग्य की पातले श्रीहरी. जरी सर्व संपन्नता नम्रता, जरी सर्व संपन्नता नम्रता. चला पाहुण्यांचे करू स्वागता, चला पाहुण्यांचे करू स्वागता. करी घेऊनी सद्गुणांची फुले, आम्ही ज्ञानवंता सदा पूजिले, करी घेऊनी सद्गुणांची फुले, आम्ही ज्ञानवंता सदा पूजिले. मिळो आयुरारोग्य अभ्यागता, मिळो आयुरारोग्य अभ्यागता. चला पाहुण्यांचे करू स्वागता, चला पाहुण्यांचे करू स्वागता. कुणी शब्द गंगा इथे वाहिली, कुणी ज्ञान यज्ञे मने अर्पिली. कुणी शब्द गंगा इथे वाहिली, कुणी ज्ञान यज्ञे मने अर्पिली. इथे अक्षरांना मिळे सार्थता, इथे अक्षरांना मिळे सार्थता. चला पाहुण्यांचे करू स्वागता, चला पाहुण्यांचे करू स्वागता. तुम्हा पाहता वाटली धन्यता, तुम्हा पाहता वाटली धन्यता. चला पाहुण्यांचे करू स्वागता, चला पाहुण्यांचे करू स्वागता, चला पाहुण्यांचे करू स्वागता.
करते त्यांनी ईशस्तवन आणि स्वागतगीत सादर करावे.
हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना. हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना. हे ईश्वर तुम हमको अपने, हे ईश्वर तुम हमको अपने शरण में सदा रखना. हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना. ललला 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 ला ला. हम्म, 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 सपने जगा दे हमारे मन में, नई रोशनी दिखा दे जग में. सपने जगा दे हमारे मन में, नई रोशनी दिखा दे जग में. आगे आगे बढ़ते जाएंगे हम, हम, हम. हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना. ललला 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 ला ला. हम्म, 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 हम्म. आंधियां भी आए तूफान भी आए, न घबराए न कतराए, आंधियां भी आए तूफान भी आए, न घबराए न कतराए, ऐसी शक्ति ताकत पाएंगे हम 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 हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना. ललला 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 लाला. हम्म, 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 हम्म. शिक्षा का सागर बहेगा जग में, अशिक्षा का अंधियारा भागे नभ में. शिक्षा का सागर बहेगा जग में, अशिक्षा का अंधियारा भागे नभ में. ऐसा वरदान तो पाएंगे हम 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 हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना. मेरे ईश्वर तुम हमको अपने, ईश्वर तुम हमको अपने शरण में सदा रखना. हमको मन की शक्ति देना, श्रद्धा विश्वास की भक्ति देना. ललला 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 लाला ललला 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 लाला ललला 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 लाला.
I am Rishikesh fan.